गोकुळचे अध्यक्ष अरुण डोंगळे यांनी स्थानिक नेत्यांना धक्का देत आजच्या कार्यकारिणीच्या बैठकीत राजीनामा देणार नाही यावर शिक्कामोर्तब केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत काल सायंकाळी 5च्या सुमारास मुंबईत झालेल्या बैठकीनंतर त्यांनी हा निर्णय घेतला. त्यामुळे येथून पुढे गोकुळमध्ये महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असं राजकारण दिसणार आहे. स्थानिक नेत्यांनी ठरवून दिलेल्या डेडलाईननुसार कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघात म्हणजेच गोकुळमध्ये अध्यक्षपदासाठीचा डोंगळेंचा 2 वर्षाचा कालावधी 25 मे रोजी संपतोय. तत्पूर्वी आज 15 रोजी संघाची कार्यकारिणीची मासिक बैठक होते. यामध्ये डोंगळेंनी राजीनामा दिला तरच पुढील अध्यक्ष निवडीचा मार्ग मोकळा होणार आहे, अशी बातमी सकाळनं 2 दिवसांपूर्वी प्रसिद्ध केली होती. याचा प्रत्यय आज आला. मुंबईतील बैठकीत आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. गोकुळ संघात जिल्ह्यातील आर्थिक नाड्या आहेत आणि त्या संघावर महायुतीचाच अध्यक्ष असला पाहिजे अशी भूमिका मुख्यमंत्री फडणवीस यांनी व्यक्त केली. त्यामुळे गोकुळमधील स्थानिक नेत्यांच्या शब्दाला धुडकावून अध्यक्ष अरुण डोंगळेच पुढील 1 वर्षासाठी अध्यक्षपदासाठी कायम राहणार असल्याचं दिसून येत आहे. महायुती महाआघाडी अशाच राजकारणाचे संकेत. आजपर्यंत सहकारी संस्थांचं राजकारण वेगळं आणि जिल्ह्याचं राजकारण वेगळं होतं. येथे नेत्यांचे गट आणि त्यांचे कार्यकर्ते यांच्यामध्ये पदे वाटून घेतली जात होती. मात्र डोंगळेंच्या भूमिकेमुळे आगामी काळात जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडी असंच राजकारण होणार असल्याचं स्पष्ट झालं. यामध्ये नेत्यांची मैत्री वेगळी असणार आहे. आघाडी महायुती म्हणून तो धर्म स्थानिक नेत्यांनाही पाळावा लागणार असल्याचे संकेत आहेत. सूत्रे कोठून हलणार? स्थानिक नेत्यांच्या शब्दाला धुडकावून डोंगळे यांनी आगामी गोकुळच्या पंचवार्षिक निवडणुकीची झलक दाखवली. पुढील वर्षी गोकुळमध्ये पंचवार्षिक निवडणूक होते. त्यामध्ये महायुतीचे प्रमुख म्हणून डोंगळेंकडून धुरा सांभाळली जाऊ शकते. तेथे मात्र स्थानिक नेत्यांमध्ये थेट राज्य पातळीवरील नेत्यांकडून गोकुळमधील सूत्रे हलवली जातील हे आजच्या घटनेवरून दिसून आलं आहे. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.